जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. अलख निरंजन, अलख निरंजन, जय गुरुदत्त, जय गिरिनारी. अलख निरंजन, अलख निरंजन, जय गुरुदत्त, जय गिरिनारी. अलख निरंजन, अलख निरंजन, जय गुरुदत्त, जय गिरिनारी. आता भय नाही ऐसे वाटे जीवा, आता भय नाही ऐसे वाटे जीवा, घडलिया सेवा समर्थाची, समर्थाची. आता भय नाही ऐसे वाटे जीवा, घडलिया सेवा समर्थाची, समर्थाची. आता माझे मने धरावा निर्धार, आता माझे मने धरावा निर्धार. चिंतनी अंतर न पडावे, न पडावे. आता माझे मने धरावा निर्धार, आता माझे मने धरावा निर्धार. चिंतनी अंतर न पडावे, न पडावे. येथे नाही झाली कोणाची निरास, येथे नाही झाली कोणाची निरास. आल्या या चकास कृपेविशी, कृपेविशी. तुका म्हणे येथे नाही दुजी परी, तुका म्हणे येथे नाही दुजी परी. राव रंक सरी देवा पायी, देवा पायी. तुका म्हणे येथे नाही दुजी परी, राया रंक सारी देवा पायी, देवा पायी. प्रस्तुत प्रवचन सेवेसाठी निवडलेला अभंग जगद्गुरु संतश्रेष्ठ संत सम्राट विश्वसंत, ज्ञान्यांचे राजे, शांतिदूत आणि वैराग्याचे शिरोमणी, ह्या ज्या संतांना उपाध्या लागू पडतात असे हे महान संत जगद्गुरु तुकाराम महाराज काय म्हणतात बघा. आता भय नाही शेवटा जीवा, घडली सेवा समर्थाची. कोणाला भय आहे आणि कोणाला भय नाही आहे? भय कोणाला आहे? भय पावलं पावली भय आहे. भय अनेक प्रकारचं भय आहे. येऊ नको. अनेक प्रकारचं भय आहे. किती प्रकारचं भय आहे? अनेक प्रकारचं भय आहे. तर प्रमुख भय कुठलं? मृत्यूचं सगळ्यांना भय आहे. आहे का नाही? मृत्यूचं भय अटळ आहे. मृत्यू, ज्याला जन्म आहे त्याला मृत्यू अटळ आहे. मग वय झाल्यावर साठी ओलांडल्यावर वृद्धपणी माणसाला भीती वाटती का? आपण केले कर्म फळा आले, तुका म्हणे आपल्याची फळे. आपण काय केलं तरुणपणात? पाप केलं का पुण्य केलं? आपल्याची मना करीशी विचार, करी सोडवण तुझे आता. तरुणपणात काय केलं? लोकांना त्रास दिला, भ्रष्टाचार केला. काही लोक भ्रष्टाचार करतात सत्तेच्या नावाखाली, सत्तेचा दुरुपयोग करतात, लोकांना त्रास देतात.
बाद में कॉल करता हूँ.
पुण्य पर उपकार पाप परपीडा अनेक नाही जोडा दुजायाशी. काय ह्यांना पुण्य माहितीच नाही, यांनी पापच केलं आयुष्यात. आणि मग वृद्धपणी त्यांना भीती वाटती कशाची? की आता आपल्याजवळ यमदूत येणार आहेत, यम येणार आहे आपल्याजवळ, त्याला काय उत्तर द्यायचं? मग त्यांना भीती वाटती की हे देवा मला सोडव. आता काय सोडव? केले कर्म फळा आले, तुका म्हणे आपल्याची बळे. अरे तू काय केलं मनाला विचार. आयुष्यभर काय केलं? हरिनाम घेतलं नाही, परपीडाच केली. जन्मा आल्या उपकार करावा हे शास्त्र निर्धार, जरी न घरे घडे उपकार तरी अनुपकार करू नये. जर तुम्हाला चांगलं काय करता येत नसल तर गप्प राहा, निदान वाईट तरी करू नका. काही लोकांना तारुण्यात वाईट करायची सवय, हरिनाम घेत नाहीत, भ्रष्टाचारच करतात, वाईटच वागतात काही लोक. मग अशा लोकांनी त्या मुखाने, त्या पापी मुखाने हरिनाम घेऊ नये. अशा पापी लोकांनी त्या मुखाने हरिनाम घेऊ नये. आणि ज्यांना मारामारी करायची असेल त्यांनी ते पापी हात देवाला जोडू नयेत, त्यांनी मारामारीच करत राहावी. ज्यांना मारामारी करायची असेल त्यांनी ते पापी हात देवाला जोडू नये. मग देवाला हात कोणी जोडावेत? जे हरिनाम घेतात, जे खरे भक्त आहेत त्यांनी जरूर देवाला हात जोडावेत. त्या भक्ती मार्गात या हिचं खरं सुख आहे, बाकी सर्व दुःखच आहे. आयुष्यात दुःखच जास्त आहे, सुख कमी आहे. सुख आहे जवापाडे, दुःख पर्वता एवढे. मग हिरण्यकश्यपू, त्यांनी भीती दाखवली प्रल्हादाला, भीती दाखवली, त्रास दिला. मग देवानी काय केलं? देवानी असं काय रूप घेतलं? नरसिंह रूप घेतलं आणि त्या हिरण्यकश्यपूला भीती दाखवून त्याचा वध केला. का वध केला? तू त्रास दिला ना, त्रास देऊ नका. परपीडा, पुण्य परोपकार, पाप परपीडा, आणि नाही जोडा तुझा यश. सत्य तोची धर्म, असत्य ते अकर्म, आणि नाही वर्म तुझ्या ऐसे. गती तेची मुखी नामाचे स्मरण, अधोगती जाणवीन मुखता. संतांचा संग तोची स्वर्गवास, नरक तो उदास अनर्गळा. तुम्हाला स्वर्गात जायचं का, का नरकात जायचं? स्वर्गात जायचं असेल तर पुण्य करा, पुण्य परोपकार, पाप परपीडा. आणि जर पाप करायचं असेल, नरकात जायचं असेल तर पाप करा. मग स्वर्गात ज्याला जायचं असेल त्यांनी जरूर पुण्य करावं आयुष्यात. ज्याला नरकात जायचं असेल त्यांनी भ्रष्टाचार करावा, त्यांनी वाईट वागावं. कलियुगात काय चाललंय? हे कलियुग कसले? पापी युग आहे हे कलियुग, पापी युग आहे पापी. हे धनामानाच्या मागं जनता लागलेली. तुका म्हणे धन आणि मान जनत्यासाठी देते प्राण. मग भक्त प्रल्हादाचा पिता हिरण्यकश्यपू, त्याचा वध केला कुणी? देवांनी. का? त्यांनी वाईट कर्म केलं, ते त्याला फळायला आलं. तसं तुकाराम महाराजांनी सुद्धा पुण्यकर्मच केलं, एवढे अभंग लिहिले, देवाचा आवडता संत. मग देवांनी काय केलं? तुकाराम महाराजांना ते सुंदर रूप दाखवलं. म्हणून सुंदर ते ध्यान उभे विटेवरी कर्कटावरी ठेवून या, तुळशी हार गळा काशी पितांबर, आवडे निरंतर हेच ध्यान. मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने. बघा, तुकाराम महाराजांना सुंदर रूप दाखवलं आणि हिरण्यकश्यपूला उग्र रूप दाखवलं, नरसिंह रूप दाखवलं. बघा किती फरक, पाप पुण्य ह्याच्यातला फरक बघा. तुकाराम महाराजांनी पुण्य केलं म्हणून त्यांना काय केलं? सुंदर रूप दाखवलं, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी. तर हे असं कलियुग आहे. या कलियुगात जेवढं पाप करावं तेवढं कमीच आहे आणि जेवढं पुण्य करावं तेवढं कमीच आहे. पाप पुण्य सुख दुःखाची मंडळे, पाप पुण्य सुख दुःखाची मंडळे, एक एका बळे धाव घेती. पाहिले कौतुक सकळ डोळा, नाचवितो काळ जीवाशी तो. स्वर्गाचे भोगे सरता नरक, मागे पुढे एका एक दोन्ही. आणि तुका म्हणे भय उपजले मना, अरे घेये नारायणा कडिये मज.
काय शेवटच्या चरणात तुकाराम महाराज म्हणतात बघा की घेये नारायणा कडी मज. अरे ह्या कलियुगात कसं व्हायचं या लोकांचं? हे हरिनाम घेत नाही, ज्यांना भीती वाटती का नाही? आणि मग ह्यांना भीती दाखवायला तो यम जवळ येणार आहे. मग काय उत्तर देणार त्या यमाला? आम्ही आयुष्यभर पापच केलं हे सांगणार का? म्हणून आईशी जोडी करा रामकंठी धरा, जेणे चुके फेरा गर्भवास. नाशिवंत आठी प्रियापुत्र धन, बीज ज्याचा शीन तेची फळ. नाव धड करा सहस्र नामाची, जो पहिलं तिराच्या थडी पावे. आणि तुका म्हणे काळा हाना तोंडावरी, भाताबारा हरी रामबानी. कुठल्या नावेत बसता? पापा प्रपंचाच्या नावेत बसता का? प्रपंच दुःखमुळे, प्रपंच दुःखमुळे चौकडी इंगळ, सुखाचा विचार नाही कोठे, रात्रंदिन तळमळ. मग ह्या कुठल्या नावेत बसायचं? प्रपंचाच्या पापाच्या नावेत बसायचं. प्रपंच जरूर करा, जोडून या धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेच करी. पण हरिनाम घेतल्याशिवाय राहू नका, पुण्य केल्याशिवाय राहू नका. नाम घेता उठाउठी वय प्रपंचाची तुटी, ऐसा लाभ बांधा गाठी, विठ्ठला पायी पडू मिठी. नामा परते साधन नाही, जे तू करीश अनिक काही. हकारुनी सांगे तुका, नाम घेता राहू नका. अहो नाम घेता राहू नका लोको, पाप करू नका, पुण्यच करीत राहा. तुका म्हणे भय उपजले मना, घेये नारायणा कडी मज. ह्या लोकांचं कसं व्हायचं, ह्या कलियुगातल्या लोकांचं? मलाच देवा कसं भीती वाटती, देवा मला जवळ बोलव. अरे ह्या कलियुग हे पापी युग आहे. या पापी युगात लोक पापाच्या आरी जातील, पुण्य त्यांना कळणार नाही. मग पुण्यकर्म करा, सत्कर्म करा, जगाला शांती मिळेल. एवढं बोलून मी आता माझ्या वाचेला विराम देतो. जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण.